नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल जाधव स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, काल केंद्र सरकारने एक निर्णय घेतला आणि या निर्णयाने जी नाफेड आणि NCCF या दोन सरकारी कंपन्या ही मित्रांनो कांद्याचे दर ठरवित होत्या, त्यांना मित्रांनो आता दर ठरवण्याचा अधिकार याच्यापुढे राहणार नाहीये. आता हा अधिकार केंद्र सरकारने वाणिज्य मंत्रालयाच्या डोका या समितीला म्हणजे डिपार्टमेंट ऑफ कंझ्युमर अफेअर्स ही संस्था आता कांद्याचे दर हे मित्रांनो ठरविणार आहे. मित्रांनो, यासंबंधी आपण काल एक व्हिडिओ काढून यासंबंधी माहिती तुम्हाला दिली होती. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करणार आहोत आणि या निर्णयाचा फायदा शेतकऱ्यांना किती प्रमाणात होईल हेही मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, यापूर्वी नाफेड आणि NCCF ह्या ज्या दोन सहकारी कंपन्या आहेत ह्या मित्रांनो सरकारच्या माध्यमातून कांद्याची खरेदी करीत होत्या आणि या दोन कंपन्यांनाच कांद्याचे दर ठरवण्याचा अधिकार होता. मात्र ह्या दोन्ही कंपन्या मित्रांनो बाजार समितीत चालू दरापेक्षाही कमी दराने शेतकऱ्यांचा कांदा विकत घेत होत्या. त्यामुळे याच्यावर जो शेतकरी वर्ग आहे याचा खूप मोठा असंतोष हा होता. आणि मागील झालेल्या आता मित्रांनो लोकसभा निवडणुकीत सरकारला जो कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा बेल्ट आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा मित्रांनो जो पट्टा आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात धक्का हा बसला. त्यामुळेच आता सरकार कांदा प्रश्नावर सावध पावले उचलत आहे. त्यामुळे आता नाफेड आणि NCCF या दोन्ही कंपन्यांचे अधिकार हे आता सरकारने गोठवले आहेत आणि हा पूर्ण अधिकार आता वाणिज्य मंत्रालयाच्या डोका ही जी मित्रांनो एक समिती आहे त्यामध्ये डिपार्टमेंट ऑफ कंझ्युमर अफेअर्स ही आता यापुढे मित्रांनो ठरवणार आहे. आणि कांद्याचे दर आता रोज ठरणार नाहीत, तर सप्ताहातून एक दिवस ही समिती आता कांद्याचे दर हे ठरविणार आहे. मात्र याचा कांदा बाजारभावावर काय परिणाम होईल, शेतकऱ्यांना याचा किती प्रमाणात फायदा होईल, या संदर्भात बोलताना जे कांदा दरावर लक्ष ठेवणारे जे मित्रांनो विशेषज्ञ आहेत, कांदा दर कव्हर करणारे जे विशेषज्ञ आहेत त्यांच्या मते याचा कांदा दरावर फारसा काही परिणाम होणार नाही आहे. कांदा दर नाफेड ठरवो की वाणिज्य मंत्रालय ठरवो, कांदा दर हे मित्रांनो तेच राहणार आहे. कांद्या दराविषयी सरकारला खरंच काही मोठं पाऊल उचलायचं असेल तर त्यांनी जे कांदा निर्यात शुल्क आहे याच्यामध्ये कमी करावी किंवा कांद्याचे दर मित्रांनो एक वेळेस ठरवून त्या कांद्याच्या दराने कांदा खरेदी सुरू करावी. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही 40 ते 45 रुपये प्रति किलो ने आमचा कांदा खरेदी करा आणि हा एकाच भावाने कांदा खरेदी सुरू ठेवा, तर शेतकऱ्यांना याचा फायदा हा मित्रांनो होऊ शकते. नाहीतर फक्त समित्या बदलून आणि दर सप्ताहात वेगवेगळ्या प्रकारचे भाव ठरवून याने मित्रांनो काही होणार नाही आहे. फक्त या निर्णयाने शेतकऱ्यांचं जे मित्रांनो मन आहे हे मित्रांनो इकडच्या तिकडे भटकवण्याचा प्रयत्न हा सरकारचा चालू आहे. म्हणून जर शेतकऱ्यांची मित्रांनो जर सर्व एक प्रतिक्रिया बघितली तर याच्यावर एक संतोषजनक प्रतिक्रिया ही शेतकऱ्यांची नाही आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटते? ही जे आता डोका ही समिती कांद्याचे दर ठरविणार आहे याचा कांदा दरावर काय परिणाम पडणार आहे आणि येणाऱ्या काळात कांद्याचे दर हे कसे राहणार आहे हे तुम्ही आपल्याला मित्रांनो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.